नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत. नेहमीप्रमाणे एक वेगळीच गोष्ट आज मी तुम्हाला दाखवणार आहे. पंधरा वर्ष जुनी झालेली वाहनं कोणाच्याही घरातली, मग ती खाजगी वाहनं असतील किंवा व्यावसायिक कारणासाठी आपण जी वाहनं वापरतो ती, त्याचं पुढं काय होतं तर दोन हजार एकवीस साली केंद्र सरकारने सांगितलं की अशी सगळी वाहनं जी प्रदूषण करतायत त्यांना हटवा, त्यांना स्क्रॅप करा. अशाच एका स्क्रॅपिंग सेंटरमध्ये आपण आहोत. हे आहे पुणे जिल्ह्यातलं चाकण इथलं TATAचं स्क्रॅपिंग सेंटर, जे तीस नोव्हेंबरला ह्या सेंटरची सुरुवात झालेली आहे. आपल्या परिवहन आयुक्तांनी त्याची सुरुवात केली आहे. नागपूरमध्ये दोन, जालन्यामध्ये एक आणि पुण्यामध्ये दोन अशी ही स्क्रॅपिंग सेंटर होणार आहेत. तर अमोलजी आहेत जे आपल्याला ह्याची माहिती देतील. अमोलजी, ही वाहनं येतात ती आर टी ओची परवानगी घेऊनच?
ही वाहनं जेव्हा आम्ही कस्टमरला, गॅरेजला, डीलर्सला आम्ही यांना कॉन्टॅक्ट करतो, आमची सोर्सिंग टीम आहे ती त्या ठिकाणी जाते, गाडीचं इव्हॅल्युएशन करते, त्याच्यानंतर त्याची प्राईस डिफाईन करते.
राईट.
पण हे सर्व करण्यापूर्वी आम्ही त्याचे सर्व कागदपत्र व्यवस्थित आहे का नाही ते चेक करतो. त्याच्यावर कुठला क्रिमिनल रेकॉर्ड आहे, त्याच्यावर काही चलन आहे, काय ॲपोथिकेशन आहे, या सगळ्या गोष्टींची आम्ही पूर्णपणे चौकशी करून त्याच्यानंतरच ही डील आम्ही फायनल करतो.
राईट. पंधरा वर्ष जुनी म्हणजे पंधरा वर्षापूर्वी रजिस्टर्ड झालेली वाहनं, बरोबर?
हां, ज्या व्हेकलच्या रजिस्ट्रेशनला पंधरा वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांना आम्ही जे काही आमची सोर्सिंग टीम आहे ते अप्रोच करते आणि अप्रोच केल्यानंतर मग आम्ही त्यांना आमचे सोर्सिंग टीमचे जे कलिग्स आहेत ते जाऊन कॉन्टॅक्ट करतात, डिस्कस करतात आणि त्यानंतर आम्ही डील फायनल करतो.
राईट. एक छोटासा प्रश्न जे आता प्रेक्षक तुम्हाला बघताय ते, ही कमर्शियल व्हेकल आहे, बरोबर?
हो, बरोबर
याचं तुम्ही मूल्यांकन केलं तर साधारणपणे ह्या गाडीला तुम्ही किती पैसे त्यांना दिलेले असावेत, अप्रॉक्सिमेटली विचारतोय.
बरोबर. नाही, अप्रॉक्सिमेटली आता तसं जर बघायला जर गेलं तर कार कंडिशनवर डिपेंड असतं. तर ते आम्ही वीस हजारापासून तर एक लाखापर्यंत आम्ही त्याचे जशी कारची कंडिशन असेल त्याच्यानुसार आम्ही डिफाईन करतो.
आणि कमर्शियल व्हेकल ज्या आहेत त्या
कमर्शियल व्हेकल्सवर डिपेंड अपॉन the वजन, त्याचं वजन किती आहे त्या वजनाचा एक आम्ही रेट फायनल केलेला आहे, त्यानुसार आम्ही डील क्लोज करतो.
राईट, ओके. मॅक्सिमम किती मिळू शकतात असा पहिला प्रश्न आपल्या प्रेक्षकांना पडला असेल.
मॅक्झिमम आत्ता सध्या आम्ही प्रोसेसमध्ये आहे, पण तरी पण आम्हाला रिस्पॉन्स चांगलेले आहेत. जवळजवळ आत्तापर्यंत आम्हाला टोल फ्री नंबरवर एक दीडशे ते दोनशे इन्क्वायरी आलेल्या आहेत आणि बऱ्याचशा इन प्रोसेसमध्ये आहेत. आम्हाला इवन काही बाहेरच्या राज्यातून पण कॉल्स आलेले आहेत, तिकडे पण आमच्या डील चालू आहेत.
राईट. आता हा व्हिडिओ महाराष्ट्र आणि महाराष्ट्र बाहेरचे सगळे मराठी भाषिक, हिंदी इंग्रजी भाषिक बघतील. समजा ह्या सेंटरला त्यांना गाडी आणायची आहे मराठवाड्यातल्या कुठल्या तरी जिल्ह्यातनं, तुम्ही आणणार?
बरोबर. हो, आणणार आम्ही.
तुम्ही स्वतः घेऊन येणार ती?
डिपेंड करतं आपण त्यांच्यावर, जर ती चालवायची असेल किंवा त्याची प्राईस कंडिशन वगैरे कशी असेल, ट्रान्सपोर्ट कॉस्ट आम्हाला अफोर्डेबल वगैरे होत असेल तर जरूर आम्ही आणू.
राईट. आणि ह्या सगळ्या जुन्या व्हेकल्स आहेत ज्या पंधरा वर्ष जुन्या रजिस्टर्ड झालेल्या होत्या, ज्या खाजगी वापरातल्या गाड्या आहेत.
बरं.
येलो कलरची मला इथे एकही दिसली नाही, येलो नंबर प्लेट असलेली. तर साधारणपणे एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत महाराष्ट्र सरकारचं स्वतःचं धोरण आहे की किमान त्यांच्या शासकीय सेवेत असलेल्या पंधरा हजार गाड्यांना ते स्क्रॅप करणार आहेत. मला अमोलजीने सांगितलं की एस टी महामंडळसुद्धा त्यांच्याकडे अप्रोच झालं आहे आणि एस टी महामंडळाच्या एस टी बसेस पण तुम्ही स्क्रॅप करणार आहात.
हो, कमर्शियल आम्ही सगळ्या प्रकारच्या व्हेकल आम्ही स्क्रॅप करणार आहोत.
बरं.
तर ही जी सगळी प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यातली पहिली प्रक्रिया म्हणजे वाहन निश्चिती करणं. अच्छा, बऱ्याच प्रेक्षकांना असं वाटतं की माझ्याकडे पंधरा वर्षाची गाडी आहे, पण मी त्याला आणखी एक वेळेला एक्सटेंड करू शकतो. पण तुम्ही म्हणालात ग्रीन टॅक्स त्याच्यासाठी खूप जास्त बसतो.
नाही, ऑलरेडी ग्रीन टॅक्स त्याच्यावर जी फी वगैरे जी आहे ती माझ्या मते सरकारने त्याच्यामध्ये वाढवलेली आहे, का जेणेकरून सरकारसुद्धा हीच इच्छा आहे का जे पंधरा वर्ष तुमच्या गाड्या कंप्लीट झालेल्या आहे का त्या तुम्ही स्क्रॅप करावा.
हम्म. हम्म. हम्म.
कारण ते स्क्रॅप केल्यानंतर तुम्हाला एक आम्ही सर्टिफिकेट ऑफ डिपॉझिट म्हणून आम्ही तुम्हाला अलोकेट करणार.
हम्म.
ते सर्टिफिकेट घेऊन तुम्ही नवीन कारला जेव्हा जाल त्याच्यावर तुम्हाला एक शोरूमवर चांगले आम्ही बेनिफिट देणार आहोत.
हम्म. I think पाच टक्के, किती टक्के
डिपेंड करतं कंपनी टू कंपनी, पण एक पन्नास हजारपर्यंत तरी तुम्हाला एक शोरूमवर तो डिस्काउंट अपेक्षित आहे.
तुम्ही जो सर्टिफिकेट द्याल त्याच्यावर, राईट.
सर्टिफिकेट ऑफ डिपॉझिट देणार आम्ही त्याला त्याच्या अगेन्स्ट.
आणि त्याशिवाय रजिस्ट्रेशनचा चार्ज तुम्हाला लागत नाही. If I am correct, तर मी जे आर टी ओकडनं माहिती घेतली त्याप्रमाणे रजिस्ट्रेशनचे चार्जेस लागत नाही. जो काही रजिस्ट्रेशनचा टॅक्स आहे, रोड टॅक्समध्ये पण काहीतरी सवलत.
त्यांनी वेव्स दिलेले आहेत, एक्झाम्शन्स दिलेले आहेत त्यांनी, त्याच्यामध्ये सवलती दिलेल्या आहेत.
राईट. सर, हा पहिला भाग आहे. पुढचा अत्यंत महत्त्वाचा आणि सगळ्यांच्या मनात कुतूहल असणारा की प्रत्यक्षात गाडी डिसमेंटल होते कशी, तेही बघा.